माजी आमदार विक्रमदादा सावंत यांचा चिरंजीव माननीय धैरलसिंह सावंत यांच्याकडून संतोष करांडे यांचा सत्कार. नेहमीच चर्चेत असलेले, गोरगरिबांच्या मनातील व प्रत्येकाच्या सुखादुःखात एक पाऊल पुढे असलेले म्हणजे माननीय सरपंच संतोष नाना करांडे यांना सी बी एस न्यूजकडून नुकताच काही दिवसांपूर्वी सांगोल्यात पुरस्कार मिळाला होता. याची माहिती जतचे माननीय आमदार विक्रमदादा सावंत यां त्यांचे चिरंजीव धैरलसिंह भैया सावंत यांना मिळाल्यानंतर उद्योगपती संतोष नाना करांडे यांचा सत्कार डिकसळ गावात करण्यात आला. यावेळी गावातील विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यानंतर संतोष करांडे यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी ज्येष्ठ म्हणून श्रीकांत गंगणे, होलार समाज संघटनेचे अध्यक्ष माऊली गेजगे, संजय पाटील सर, माणिक करांडे, प्रकाश गायकवाड, डिकसळमधील सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.